दरम्यान साई क्यूर यासाठी पार्श्वभूमी आलेलं आहे साई क्यूर यासाठी प्रत्येक त्यासाठी जे कोणी ठाकूर यांच्यात शंभर रुपयाचं पारितोषिक साई बघा मित्रांनो दिवाळीचा बोनस मिळण्या परंतु खिडकी संघ या सामन्यामध्ये वारंवार बोनस बोनसवर टिकत काय जबरदस्त ऐकल होऊन द्या जबरदस्त परफॉर्मन्स जबरदस्त कामगिरी आहे बघा मित्रांनो मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस काही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज नोट्यावर हवे होते परंतु एका कविनी फार छान दिले की नको शिवरायांना नोटेल आणि नको शिवरायांना समाजात काही धरून दे नाही ते कुठलेच करून घेऊन जातील शिवरा दारूच्या अड्यावर अहो नाव त्यालाही म्हणतील शिवरा घ्या आणि दारू द्या अहो होतील पिऊन ते तराय करतील कळूळ घरा जाईल पैसा उडवला आणि नाश्ता नाता जाईल तोही तोडवला खरे असा आहे भाताच्या पाठी जाईल गरिनाच्या हाती जाईल शिवरायांचा सोपवला अहो मटणाच्या दुकानातून घेऊन साधील मंदिरासमोर ठेवून येतील त्याला पोपावर आहे भ्रष्टाचार नाही उरला शिष्टाचार अहो नाही विकणार आहेत तो नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो अहो राहूच्या तुळशी गांधीच नोटेवर छत्रपती शिवाजी महाराज मात्र शोभून दिसतात अखंड हिंदुस्थानाच्या हृदयसिनी आसनावर अखंड हिंदुस्थानाच्या हृदय स्ने असा आपला शांत राजा खऱ्या अर्थाने खरंच नोटेवर शोभून दिसेल का बघा मित्रांनो विचार करण्यासारखी गोष्ट आहे सगळ्यासाठी राज अलंकार सर आपण बघतोय जेव्हा प्रत्यक्षात स्पर्धेला सुरुवात झाली हळूहळू स्पर्धेतली रंगत वाढत गेली जोश वाढत गेला एक एक सामना पुढे सरकत गेला काही सुद्धा स्पर्धेतून मात्र आज या ठिकाणी बाद होताना पाहिलेत कारण थोड्यास चुका त्यांच्याकडून झाल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना हे एकमेकांसमोर खेळत असतात मात्र आज या ठिकाणी त्यांच्याकडून चुका झाल्या आणि त्यांना या स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं मात्र ज्यांनी खऱ्या अर्थाने जिद्दीने खेळ केला चिकाटीने खेळ केला ते संघ अजूनही या स्पर्धेमध्ये टिकून आहेत टिकूनच नुसते नव्हे तर अगदी विजयाच्या समीप आलेले आहेत कारण एक पाऊल अंतिम धडक मारण्यासाठी अलंकार ओव्हरऑल तुम्ही काय नक्कीच एक जबरदस्त संघ आयोजकांच्या माध्यमातून आगळं वेगळं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं की अयोबा रेवस मंच एकही लोकल संघ या ठिकाणी घेतला नाही सर्वच्या सर्व आमंत्रित जिल्ह्यातील चे सोळा संघ या ठिकाणी या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला बघायला मिळाले आणि त्या टॉप मधून टॉपचा बाप म्हणजे चार संघ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात अर्थातच निश्चितच अकरा तारीखला अलिबाग रोज पंचवीस सामने भवानी सातीर्य यांच्या माध्यमातून याच मैदानावरती आपल्याला बघायला मिळणार आहेत शिकाऊ आपण देखील या मैदानावरती एक

तिवाळी बाजार एकमेकांसमोर भिडत असताना सामन्याला सुरुवात झाल्यावर हळूहळू थोडासा वरचट ठरताना दिसतोय ते नवयुग खिडक्याने थोडासा आपल्या प्लॅनिंग मध्ये अनसक्सेस होताना दिसतोय तो शिवाई बांधन हा संघ काहीस वाटलं होतं की शिवाई बांधन हा संघ वरच ठरेल मात्र प्लॅनिंग मध्ये थोडासा ना कुठेतरी चाचपडताना दिसतोय अक्षरशः त्यांना झगडून ठेवलंय ते नवयुग खिडकी या संघाने पाहूया या ठिकाणी सामन्याला अजून बराचसा वेळ पहिला हाफ चालू आहे कारण आपण बघतोय खेळामध्ये शेवटच्या मिनिटापर्यंत आणि क्रिकेटमध्ये शेवटच्या चेंडू पर्यंत काय होईल सांगता येत नाही या ठिकाणी पुन्हा एकदा रेडवर आज भरपूर अशी बक्षिश सुद्धा भटवली की रात्रभर एक असा खेळ केलेला निर्देश पुन्हा एकदा रेड वर आहे संपूर्ण भारतीय निर्देश पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहूया पंचांचा निर्णय अंतिम असेल पंचांचा निर्णय अंतिम असेल आणि सुपर रेड या ठिकाणी निर्देशच्या रूपाने पाहायला मिळतोय तीन गुणांची कमाई करतोय या रेडच्या रूपाने मी फक्त हलतोय डायरेक्ट पाच दहा पाच फरक कृपया मित्रांनो दबाव आणू नका आपण अनेक स्पर्धांमध्ये खेळता मोठमोठ्या स्पर्धांमध्ये खेळता दबाव आणू नका आणि <ण्राणा> पहिल्या हात नंतर नऊ बारा म्हणजे तीन गुणांची आघाडी घेतोय तो म्हणजे नवयुव संघ हॅलो जयेश गावड याला कॅश साई शाही केळसाठी दोनशे रुपयाचं पार्श्वभूमी जय गणेश झोपडे यांच्याकडून आलेला आहे शाही केळ प्राईज झालेला दोनशे रुपयाचं कारण जयेश गावळला त्यांनी कॅश केलेला आहे शिवाई बांधण आपल्याला माहित आहे अलिबाग तालुक्यातील स्टोर एक मजबूत असा संघ आणि त्याला स्वरूसवर असणारा म्हणजे खिडकी संघ आहे समोर झिवलेले आहेत कधी शिवाई बाजारने भाजी मारलेली आहे तर कधी नऊयुग खिडकीने भाजी मारलेली आहे मात्र आता आपल्याला पाहायचंय की आजच्या या रात्रीमध्ये सातेरच्या नगरीमध्ये कोण बाजी मारणार दरम्यान साई केवर हा तिकडे आम्ही किमया दाखवतोय जबरदस्त खेळ दाखवतोय आणि त्याच्यात खुश आहेत गणेश झोपणे दरम्यान निर्णायक दुसऱ्या हा आपला सुरुवात झाली आहे ग्राउंड नंबर एक लालवर जाडे करण्याचा प्रयत्न करतोय अजूनही सक्सेस होत नाही मात्र या ठिकाणी थोरशी घाई केली जाते घाई संकटात देईल

तेरा पंधरा असा गुणफलक आपल्याला दाखवतोय गुणफलकाच काम करना सुद्धा आम्ही धन्यवाद देतो सात उर्ट एक अशी रेड आहे पंचांचं निवडण अंतिम असणारा एक कृपया दबाव आणू नका प्रेशर आणू नका पंचांचा निर्णय अंतिम आणि जर आपल्या संघाला विजयाच्या होंकारावर पोहोचवायचं असेल तर त्याच्या माथाने परतलं त्याला प्रत्योत्तर प्रणित पाटील सातासण असेल गुण मिळणं शक्य होईल परंतु समोर कती पेवंड असेल हे देखील विसरून चालणार नाही ताकद म्हणजे हा काय तुम्हाला समोर ठेव वारंवार साडे बघायला मिळतात राज जिंकून जिद्दून आहे सांगायला आला एकच अपेक्षा एकच आशा की अशा काय जबरदस्त आहे देखील निर्देश मैदानाच्या बाहेर दरम्यान अलंकार सर युवराज आग्रेकडून राज जंगम साठी दोनशे रुपयाच्या पार्थोषिक जी निर्देशता पकड केली होती त्या पकड करता दोनशे रुपयाचा पार्थोषिक आलेला आहे खऱ्या अर्थाने शिवाय बांधवचे या ठिकाणी अलंगा बघतोय आपण शिवाई बांधवचे सगळे खऱ्या अर्थाने तो नवयवन खिडकी संघ कुठेही डोके वर काढून देत नाही प्रयत्न केला जातोय आहे मात्र तितकासा सूर सापडत नाही आहे मात्र अजूनही संधी आहे कारण सोळावी जास्त फरक नाही आहे अगदी आठ दहा गुणांची तिचारी असताना सुद्धा अनेक सामने या जिल्ह्यामध्ये शिवाय बांधवने जिंकलेले आहेत मात्र आज ही किमा किमया त्यांना कडू टाकावी लागेल रिपिटेशन करावं लागेल पाहूया करतात का थोडस कोचला सुद्धा या ठिकाणी अजून खोलवर असं मार्गदर्शन करावं लागेल कारण सेमीफायनल आहे जिंकल्यास आपण अंतिम फेरीमध्ये धडक मारणार आहोत अन्यथा आपल्याला तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर समाधान मानावं लागणार आहे मात्र या ठिकाणी नव येऊन एक जबरदस्त प्लॅनिंग घेऊन उतरलेला संघ या ठिकाणी प्रत्येक प्लॅनिंग मध्ये सक्सेस होताना दिसतोय रेड असेल त्या ठिकाणी पकड असेल पुन्हा एकदा या ठिकाणी दिसतोय आपल्याला जो क्वार्टर फायनल मध्ये हा जो राज अतिशय सक्सेस झाला होता या सामन्यामध्ये तितकीशी जबाबदार कामगिरी काही करता आलेली नाहीये पद गुणांची कमाई करतोय सतरा वीस सामन्याचं दुसरं निर्णायक सत्र चालू झालेला आहे ग्राउंड नंबर एक वर आणि ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा एकाच वेळेला आपण दोन्ही सेमीफायनल सुरू केलेले आहेत अजूनही दर्दी कबड्डी मायफा प्रसिद्ध अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही थांबणार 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 कारण आमच्या नसा नसामध्ये कबड्डी आमच्या हृदयामध्ये कबड्डी आमच्या मना मनामध्ये कबड्डी आमच्या डोक्यामध्ये सुद्धा कबड्डी आता दर्जी कबड्डी मायबा प्रसिद्ध ज्याची आम्हाला नितांत गरज आहे आणि शांतपणे या स्पर्धेचा आनंद घेत आहे मित्रांनो एक जबरदस्त खेळ राज्य माध्यमातून कंडाट करण्याचा प्रयत्न होत यावेळेस कंडाटा कंडाट आपल्याला बघायला मिळेल असं तर निर्देशच्या माध्यमातून जे निर्देश प्रकट झाली खेळ मात्र सांगण्यामध्ये होऊ शकतो आणि जबरदस्त पडतात ड्रीमॉसिबल जे अशक्य आहे ते स्वप्न मला ज्याच्याकडून पराभव करू शकत नाही ना नेमकं त्यालाच मला हरवायचं आहे बघा मित्रांनो मैदान क्रमांक दोन आहे काय परिस्थिती होती आघाडी नाम मात्र सहा गांशी राहिले आहे जवानों से काका दा का उद्देश्य है धड़गे धड़गे अलंकारखाना आपण म्हणतो आता मात्र सामन्यामध्ये खरं टुरिस्ट आहे सामना अतिशय रंगदार अवस्थेत संघर्षमय सामना पाहायला मिळतोय गुण पाहिले तर आपण बरोबरी मध्ये सध्यापर्यंत सामना आताच्या कंडिशनला शिवाई बांधवांनी पुन्हा एकदा थोडीशी उचल घेतलेली आहे प्लॅनिंग मध्ये थोडस चेंज केलंय चांगलं गायडन्स केलंय अगदी इमिडिएटली ज्याला म्हणतात आणि या ठिकाणी मात्र घाई केली जात काही गरज नसताना गुण बहाल केले जात आहेत दोन गुणांची कमाई होत आहे मित्रांनो सहकार्य करा पक्षांना त्यांचा डिसिजन घेऊ द्या पूर्ण सगळ्यांना विनंती आहे

वृत्ता सम आघाड शेवटची तीन मिनिट असतील आणि तीन गुणांची आघाडी असेल त्या ठिकाणी मैदाना क्रमांक दोन बघितलं उच्चाचा झविदंत अंगा नक्कीच मित्रांनो माणसाने आयुष्य सगावं तर समुद्रासारखं सगावं कधी ना भरतीची भरतीचा लाच कधी नसावा आणि भरतीची लाच तर कधी बिलकुल नसावी असं सगळा माणसा त्याला सहकार्य करा नवयुव पुढ सहकार्य घरात मारू ही आपली जबाबदारी असते untuk <coughs> मित्रांनो दोन्ही संघाचा सा फक्त एक खेळाडू प्रतिनिधी राहील व्यतिरिक्त गर्दी मैदानामध्ये दिसले दोन्ही सगळे वापरले जाते मौ <hati> खुल आपण आपल्या प्रतिनिधींना पाठीमध्ये घ्या हो शिवाय मांडेल आपण आपल्या प्रतिनिधी आपल्या पाठीद्यांना पाठीपगे घ्या शिवाय मांडे सगळे